खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी सात वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झालेल्या सतरा आरोपींना उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे.
मशिदीच्या विश्वस्तांचा वाद आपापसात मिटवण्यासाठी शहर काजींनी मशिदीत बोलवलेल्या बैठकीत आरोप प्रत्यारोप होऊन त्यातून पाच जणांवर प्राणघातक हल्ला करून खून करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल प्रत्येकी सात वर्ष सक्त मजुरीसह दंडाची शिक्षा झालेल्या सतरा आरोपींना मुंबई उच्च न्यायालयानं अपिलात जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणी यापूर्वी जैनोद्दीन शेख यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या खटल्यात जिल्हा सत्र न्यायाधीश रेखा पांढरे यांनी गेल्या फेब्रुवारी रोजी सर्व आरोपींना खून करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी भारतीय दंड विधान कलम तीनशे सात अन्वये दोषी धरून प्रत्येकी सात वर्ष सक्त मजुरीसह दंडाची शिक्षा सुनावली होती. या आरोपींना शिक्षा सुनावल्यानंतर कारागृहात पाठवण्यात आलं होतं, परंतु या शिक्षेविरुद्ध सर्व आरोपींनी ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात अपील दाखल केलं होतं. या प्रकरणी उच्च न्यायालयात सर्व आरोपीतर्फे जयदीप माने आणि ॲडव्होकेट पी एम ढाल्यात यांनी काम पाहिलं, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट पी पी देवकर यांनी काम पाहिलं.